नमस्कार, Vishitamejuaniवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत कैरीची अजून एक चटणीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी चटणी आपली तयार होते आणि तुम्ही कैरीची शेंगदाणा चटणीही कुठेच ऐकली नसेल. अगदी नवीन रेसिपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. तसेच उन्हाळ्यामध्ये तर कैऱ्या ह्या बाजारात विकायला येत आहे, तर तुम्ही ही चटणी नक्कीच ट्राय करून बघा. करायलाही सोपी आणि खायलाही टेस्टी लागते, तुम्हालाही नक्की आवडेल आणि अगदी नवीन रेसिपी आहे. तर नवीन काहीतरी शेअर करू म्हटलं म्हणून मी तुमच्या सोबत ही एक नवीन चटणी शेअर करत आहे. तसेच मी चटणी सिरीज चालू केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन अशा चटण्या बघायला मिळतील आणि खायलाही खूप टेस्टी आणि अगदी कमी वेळेत तयार होणाऱ्या. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला एक कैरी घ्यायची आहे. कैरी ही जास्त आंबट नसावी. त्यानंतर ती स्वच्छ धुवून आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाणे हे आपल्याला बारीक गॅसवर अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही जेवढे छान भाजाल तेवढी तुमची चटणी खायला छान लागते. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि ते खलबत्त्यात आपल्याला कुटून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मिक्सरला आपल्याला हे दळायचे नाहीत, खलबत्त्यातच आपल्याला जाडसर असे कुटायचे आहे. अशा पद्धतीने आपले जाडसर असे कुटून तयार झालेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी कैरीचे बारीक काप करून घेतलेले आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे आणि लसूणही ठेसून घेतलेला आहे. कांदा हा आपल्याला जास्त बारीक कट करायची गरज नाही, थोडासा जाडसरच कांदा आपल्याला ठेवायचा आहे. शेंगदाणे हे आपण जास्त बारीक केलेले नाही. आता आपण चटणीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये जिरे घालून घेतले आहे आणि लगेचच आपण यामध्ये ठेचलेला लसूण घालणार आहोत. लसूण हा छान असा ठेसून घेतलेला आहे, त्यामुळे चटणीला त्याची चवही छान उतरते. लसूण हा थोडा परतल्यानंतर आपण लगेचच यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा हा आपल्याला थोडासा मोठाच कट करायचा आहे जेणेकरून चटणीमध्ये खायला हा छान लागतो आणि जास्त ब्राऊनही आपल्याला कांदा हा करायचा नाही. अगदी 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये परतवायचा आहे. थोडासा मऊ झाला पाहिजे इतपतच आपल्याला कांदा हा परतवायचा आहे. बघा, लगेचच आपण यामध्ये कैरी घालून घेणार आहोत. कैरीचे आपण अगदी बारीक काप केलेले आहे. साधारण एक वाटी शेंगदाण्याला आपल्याला एक छोटी वाटी कैरीचे काप घ्यायचे आहेत आणि तेही थोडेसे मऊ झाले पाहिजे इतपत तेलामध्ये परतवायचे आहेत.
कैरी आपली छान अशी मऊ झालेली आहेत. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. चटणी जर तुम्हाला जास्त तिखट करायची असेल तर तुम्ही थोडी मिरची जास्त घातली तरीही चालेल. मिरची घालून आपण 2 मिनिटं हे व्यवस्थित परतवून घेऊ. लगेचच आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. अगदी जाडसर असे शेंगदाणे मी ठेवलेले आहे, जास्त बारीक केलेले नाहीत. शेंगदाणे घालून आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतवायचं आहेत आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. पूर्णपणे चटणी ही कोरडी झाली पाहिजे इतपत आपल्याला परतवायचं आहे. चटणीमध्ये ओलावा हा राहिला नाही पाहिजे, जेणेकरून चटणी ही 2 ते 3 दिवस सहजच टिकते. शक्यतो आपण यामध्ये कांदा घातलेला आहे आणि कोथिंबीरही घालत आहोत. कोथिंबीर ही थोडीशी ओलसर असते, तर कोथिंबीरही आपल्याला चटणीत घालून व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. आणि ही चटणी ज्यावेळेस तुम्हाला खायची आहे त्यावेळेसच केली आणि त्याच दिवशी संपवली तर योग्य राहील, नाहीतर आपण यामध्ये कांदा घातलेला आहे त्यामुळे ती वरती ठेवली तर खराब होऊ शकते. त्यामुळे तुम्ही ही चटणी ज्यावेळेस तुम्हाला खायची आहे त्यावेळेसच करून खाऊ शकतात. बघा, मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. किती छान अशी दिसत आहे ना, अगदी नवीन रेसिपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. तसेच उन्हाळ्यामध्ये शक्यतो जेवण हे आपल्याला जात नसतं, अशा वेळेस तोंडी लावायला वेगवेगळ्या अशा चटण्या असल्या तर आपलं जेवणही छान असं होतं आणि 2 चपात्या नक्कीच जास्त खाता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.